राज्यातील कोट्यवधी महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेबद्दल एक अत्यंत मोठी आणि चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी करण्यात आलेल्या ई के वाय सीची मुदत उद्याच संपत आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे अजूनही तब्बल एक कोटीपेक्षा जास्त महिलांची e-KYC प्रक्रिया अपूर्ण आहे. फक्त दोन महिन्यांची मुदत देण्यात आली होती. अशा परिस्थितीत या एक कोटी महिलांचं काय होणार? त्यांना या योजनेचा लाभ मिळणार की नाही? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सरकार या ई के वाय सीला मुदतवाढ देणार का? आज आपण याच बातमीचा सखोल तपास करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सुरुवातीला आपण आकडेवारी समजून घेऊया. लाडकी बहीण योजनेसाठी सुरुवातीला दोन कोटी एकोणसाठ लाख लाभार्थी होत्या. त्यानंतर एकूण अर्ज आले तीन कोटी आठशे पंच्याऐंशी लाख. सरकारने या सगळ्या अर्जांची तपासणी केली. त्यातील पुन्हा एकदा नवे त्रुटी काढल्या आणि सध्याची अंतिम पात्र लाभार्थी संख्या आहे दोन कोटी बहात्तर लाख. आता इथेच खरी अडचण सुरू होते. या दोन कोटी बहात्तर लाख पात्र महिलांपैकी आतापर्यंत फक्त एक कोटी साठ लाख महिलांनीच त्यांची e-KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. याचा सरळ अर्थ असा की तब्बल एक कोटी बारा लाख महिला या अजूनही e-KYC प्रक्रियेच्या बाहेर आहेत. सरकारने ही e-KYC करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत दिली होती, जी अठरा नोव्हेंबरला संपणार आहे. जर ही मुदत वाढली नाही तर या एक कोटी बारा लाख महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात. आता प्रश्न पडतो की सरकार ही e-KYC का करत आहेत? या मागचा उद्देश काय? सरकारने ही योजना लागू केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अनेक अर्ज हे पुन्हा आले आहेत, म्हणजेच एकाच महिलेने दोन दोनदा अर्ज केले आहेत. तसेच या योजनेसाठी काही निकष ठरवून देण्यात आला आहे, जसं की लाभार्थी महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा विभक्त असावी. या उलट अनेक अविवाहित मुलींनी किंवा इतर निकषात न बसणाऱ्या महिलांनीही अर्ज केल्याचं समोर आलं. त्यामुळं या दोन कोटी नऊ लाख पात्र लाभार्थ्यांमधून खऱ्या आणि योग्य लाभार्थ्यांना शोधण्यासाठी, त्यांची ओळख पटवण्यासाठी आणि दुसऱ्यांदा नावं वगळण्यासाठी सरकारने हा ई के वाय सीचा फिल्टर लावला आहे. यासाठी महसूल, कृषी, ग्रामविकास, शालेय शिक्षण, कामगार आणि आरोग्य विभागांकडून या पात्र महिलांची माहिती तपासली जात आहे. आतापर्यंत चाळीस लाख अर्जांची छाननी पूर्ण झाली असून त्यांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती आहे. पण अडचण ही आहे की डिजिटल युगातही एक कोटी बारा लाख महिलांनी अजून e-KYC केलेली नाही. पण या प्रकरणातील खरी अडचण फक्त अठरा नोव्हेंबरची डेडलाईन नाहीये, यामागे एक दुसरी आणि त्यापेक्षाही मोठी टाईमलाईन आहे आणि ती म्हणजे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची.
तुम्हाला माहिती आहे का की लवकरच राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुका लागल्या की Aachar Sanhita लागू होईल. जर अठरा नोव्हेंबरपर्यंत या महिलांनी e-KYC केली नाही आणि त्यानंतर सरकारने मुदतवाढ देण्याआधीच जर Aachar Sanhita लागू झाली तर संपूर्ण प्रक्रिया तिथेच थांबेल. आचारसंहितेच्या काळात सरकारला या योजनेचा लाभ देता येणार नाही किंवा प्रक्रिया पुढे नेता येणार नाही. त्यामुळे या एक कोटी बारा लाख महिला या दुहेरी संकटात सापडल्या आहेत. एकतर e-KYCची मुदत संपत आहे आणि दुसरीकडे आचारसंहितेची टांगती तलवार आहे. हा प्रश्न फक्त जुन्या लाभार्थ्यांपुरता मर्यादित नाही. या योजनेत ज्या महिला दोन जानेवारी ते अठरा नोव्हेंबर या काळात एकवीस वर्षांच्या झाल्या आहेत आणि ज्यांची नावं मतदार यादीत आहे अशा नव्या लाभार्थ्यांचाही समावेश केला जाणार आहे. पण त्यांच्यासाठी सुद्धा एक अट आहे. त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचं प्रमाणपत्र त्यांना द्यावं लागणार आहे. पण ही प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया सुद्धा खूप संथ गतीने सुरू आहे. जर Aachar Sanhita लागू झाली तर या नव्या महिलांनाही प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी येतील आणि त्यासुद्धा या योजनेतून बाहेर फेकल्या जाण्याची भीती आहे. या संपूर्ण प्रकरणावर सोलापूरचे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी दीपक डेरे यांनी स्पष्ट केले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी e-KYC बंधनकारक आहे. त्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. ज्यांची केवायसी पूर्ण झाली आहे त्यांना लाभ देण्याची प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मुदत उद्या संपत आहे. अशा परिस्थितीत या एक कोटी बारा लाख महिलांचं काय होणार हाच खरा प्रश्न आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? सरकारने या एक कोटीपेक्षा जास्त महिलांना e-KYC साठी मुदतवाढ द्यायला हवी का? ज्या ग्रामीण भागातील महिलांना किंवा ज्यांना डिजिटल ज्ञान नाही त्यांना e-KYC करता न आल्यामुळं योजनेतून बाहेर ठेवणं योग्य आहे का? आणि सरकार Aachar Sanhita लागण्याआधी या महिलांना दिलासा देणारा निर्णय घेईल असं तुम्हाला वाटतं का? तुमची मतं नक्की सांगा. तुमच्या जवळच्या महिलांना ही बातमी नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी थोडक्यातला नक्की फॉलो करा.